या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलचे चौदा उमेदवार विजयी झाले. यानिमित्त नीलम नगरात जल्लोष करण्यात आला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ दोन हजार चोवीस पंचवीसच्या निवडणुकीत अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने यांच्या पॅनलचे वर्चस्व राहिले. हा निवडणूक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, दिलीप माने यांच्या नेतृत्वाखाली सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलचे पंधरा उमेदवार विजयी झाले आहेत. यानिमित्त नीलमनगर शरण मठ येथे शिवशरण मठाचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी यांच्या नेतृत्वाखाली फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. यावेळी विजयी झालेल्या उमेदवारांच्या घोषणा देण्यात आल्या.
देवेंद्र फडणवीस साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सन्माननीय देवेंद्र कोठे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सचिन दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विजयी झालेल्या उमेदवारांना शिवशरण मठाचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, नरेंद्र क्षीरसागर यांनी शुभेच्छा दिल्या.
आपल्या सोलापूरचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस पंचवीसचे आताच निकाली हाती निकाली आलेल्याप्रमाणे सचिनदादा कल्याण शेट्टी, सन्माननीय आमदार देवेंद्रदादा कोठे व दिलदार माजी आमदार दिलीपराव मानेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली जे निवडणूक लढवण्यात आली, त्यांच्या नेतृत्वाखाली निर्विवाद वर्चस्व हा शेतकरी बंधू, व्यापारी बंधू यांनी दिल्यामुळे सर्व शेतकरी बंधू व व्यापारी बंधूचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि देवेंद्र कोठे साहेब, आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व सन्माननीय लोकप्रिय पालकमंत्री साहेब आपले गोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज निवडणूक लढवण्यात आली. या सर्वांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज जनतेने, व्यापारी वर्गाने जे विश्वास ठेवला त्याचं सार्थ करण्याचं काम आज आपले प्रशासन करतील याची ग्वाही मी सर्वांना देतो आणि तसेच सर्वांचेच मनपूर्वक शुभेच्छा व आभार व्यक्त करतो.
दिलीप माने साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मालक सभापती होणार हे आम्हाला खात्रीच होतं व त्याप्रमाणे मालकाने रणनीती आखून वर्चस्व चौदा सीटी निवडून आणून दाखवले व मालक सभापती होणार हे आम्हाला खात्री आहे आणि आमच्या सर्व नीलमनगर वासियांकडनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सचिन बाबांचे व देवेंद्र आभार.
व सचिन भाऊ व देवेंद्र कोठे साहेबांचेही आभार.
यावेळी केदार बरगले, शिवशरण कल्लूर, सुनील हरळीकट्टी, लक्ष्मण वाले, राहुल निंबाळ, प्रकाश संकण्णा, सिद्धाराम निंबाळ, मल्लिकार्जुन कल्लूर उपस्थित होते.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.